बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी, पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणी धर्मादाय आयुक्तांनी सर्वात मोठा निर्णय दिलाय. सगळ्या व्यवहारांना स्थगिती देण्याचे आदेश हे जैसे थेच ठेवण्याचा निर्णय धर्मादाय आयुक्तांनी दिलेला आहे. मुंबईतील धर्मादाय आयुक्तालयात त्याची सुनावणी पार पडली. या सगळ्या प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री Murlihdar Mohol यांच्यावर आरोप होत होते. या जागेवर जैन मंदिर आहे का आणि त्याचा धर्मादाय दर्जा आणि देखभाल कोण करतं याचा अहवाल देखील मागवण्यात आला. पुणे विभागीय कार्यालयानं पाहणी करून अहवाल 27 ऑक्टोबरपर्यंत सादर करायचा आहे, असंही धर्मादाय आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत. आपण बघतोय 27 ऑक्टोबरपर्यंत अहवाल देण्याचे आदेश आहे. धर्मादाय आयुक्तांचा जैसे थेच निर्णय ठेवण्याचा आदेश आहे. मुंबईतील आयुक्तालयात ही सुनावणी पार पडली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल,
एकतर सुट्टीच्या काळात ती सुनावणी होते आहे, म्हणजे एकतर समुदायाचं जे आंदोलन होतं त्याचा दबाव असेल किंवा आणखीन राजकीय काही कारणं असू शकतात, पण सुट्टीच्या काळात सकाळपासून ती सुनावणी झाली आणि लगेच ज्याला कायदेशीर भाषेमध्ये Status Quo आपण म्हणतो, जैसे थे अशी परिस्थिती ठेवा असं दोन्ही पार्टीला, जे पिटिशनर्स आहेत त्यांना सांगितलं, गोखले कन्स्ट्रक्शनचे जे पती पत्नी संचालक आहेत त्यांना सांगितलं आणि जे ट्रस्टी आहेत त्यांनाही सांगितलेलं आहे. म्हणजे एका अर्थाने जैन समुदायाची पहिली लढाई तर त्यांनी जिंकलेली आहे, कारण त्यांना असं म्हटलेलं आहे की टपाल पोस्टनी पाठवा, स्पीड पोस्टनी पाठवा, पण संबंधितांना नोटिसा पाठवा आणि त्यांना सांगा की हा Status Quo तुम्हाला व्हायलेट नाही करता येणार. आणि पुण्याचं जे धर्मदाय आयुक्ताचं जे कार्यालय आहे त्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही स्थळ पाहणी करा. आपल्याला माहिती आहे की कायदेशीर प्रक्रियेमध्ये एखादा न्यायाधीश, कारण क्वासी ज्युडिशियल आहे ते आयुक्त, ते जेव्हा अशी भूमिका घेतात तेव्हा त्याला मोठा अर्थ असतो. कारण आता हे आयुक्त तिथे जातील पुण्याचे, ते पाहणी करतील की खरोखर ते जैन मंदिर तिथं आहे. आणि मी सौरभ गेलो, 3 एकरचं ते कॅम्पस आहे आणि त्या ठिकाणी मुख्य असं मोठं जैन मंदिर आहे, प्राचीन दिसतंय ते मला, दगडी बांधकाम असलेलं ते वसतिगृह आहे. तर त्या जैन मंदिराचं एकूण क्षेत्रफळ किती, त्याची मालकी कोणाकडे आहे, त्याचं कामकाज कोण पाहतं, या सगळ्याचा अहवाल एका विशिष्ट मुदतीमध्ये द्यायचा आहे. त्यामुळे ह्या दोन अत्यंत महत्वाच्या दिवाळीच्या ह्या प्रसंगामध्ये जैन समुदाय जे आंदोलन करते होते त्यांच्यासाठी महत्वाच्या घडामोडी आहेत. एक हा जो Status Quo आला तो त्यांना पाहणी करायला सांगितलं तो, आणि महत्वाचं म्हणजे बँकांनी आता हात वर केलेत. म्हणजे अर्बन बँक ही जी बुलढाणा अर्बन पतसंस्था आहे ती, किंवा कर्नाटकमधली जी विश्वेश्वरांच्या की बसवेश्वरांच्या नावाने असलेली ती पतसंस्था, या दोन्ही पतसंस्थांनी असं सांगितलं की ह्या जागेवरती जो आमचा आम्ही जो बोजा चढवला होता तो तुम्ही विड्रॉल करून घ्या.
अगदी
हे दोन्हीही संचालकाच्या दृष्टीनं म्हणजे आंदोलकांच्या दृष्टीनं महत्वाचं आणि चांगली आनंद वार्ता त्यांना मिळालेली आहे असं दिसतंय.
निश्चितच राहुल, धन्यवाद आपण दिल्या सविस्तर अपडेटसाठी.